तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एक फ्रेश व्हिडिओमध्ये. आणि आज आपण खेळत आहे परत एकदा सोलो रँक मॅच आणि आज आपण परत एकदा चॅलेंज करत आहोत. आज आपल्याला चॅलेंज करायचं आहे एनिमीज गन चॅलेंज. या चॅलेंजमध्ये नेमकं होतं असं की आपल्याला एक किल कोणत्याही गन करायचं आहे, त्यामध्ये कोणतीही गन असेल आणि पहिला किल करून झाल्यानंतर त्याची लूट लुटायची आणि त्यामध्ये कोणती गन सापडेल ना त्याने दुसरा एनिमी मारायचा, त्याची लूट करून त्याच्या गनत दुसरा एनिमी मारायचा आहे. तर असंच करत करत आपल्याला चॅलेंज कंप्लीट करायचं आणि आपल्याला पहिल्यांदा गावलेले ऑग आणि नंतर बायझन. आणि आता आपल्याला गरज आहे ती फक्त आणि फक्त एनिमीची, आणि एनिमीचा पहिला किल करत नाही तोपर्यंत आपलं चॅलेंज सुरुवात होऊ शकत नाही. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवरती सेट करा, कारण की आपण असेच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत असतो.
A few minutes later.
इथं ग्लूवॉल लागल्यात मला इथं फाईट तर नक्की झाली असणार. आपल्याला पलीकडे जायचं आणि आपण अबे यार खाली पडलो. पहिल्यांदा मेडिकेट लावूया आणि आपण नूबगिरी केली. पहिल्यांदा मेडिकेट लावूया. यार लास्ट मेडिकेट आहे आपल्याकडे, मेडिकेट पण नाही आहेत बाई. इनहेलर पण आहे, इनहेलर लावूया. आपण पहिल्यांदा वरती जाऊया आणि तिथून एक मेडिकेट घेऊया, कारण की फुकट मेडिकेट भेटतं. तर आपण पहिल्यांदा वरती बाई ही लॉंग जंप आहे ना, आपल्याला खरोखर ऑलिम्पिकमध्ये गोल्ड मेडल मिळू शकते, कारण की आपण भारताला एक सुवर्ण पदक या जंपने घेऊन देऊ शकतो. तर इथेच आपण मेडिकेट घेऊया. फुकटची कोणतीच गोष्ट सोडायची नाही. आणि इथे बंद आहे, कारण की गन स्विच करतोय, सारखा गन चेंज करायला लागलाय. म्हणलं इथे बंद आहे, इथे कुठेतरी बंद आहे, इथेच कुठे पण आहे, कुठे इथेच आहे पण दिसत नाही. आणि समोर बंदा, अरे काय करत होता हा बंदा, याची पेटी लुटूया. अरे हा गरीब आहे. आणि समोर बंदा इथं टेलिपोर्ट होऊन आलेला आणि बंदाला हेडशॉट.
Double takedown.
भाई खतरनाक चुम्मेश्वरी हेडशॉट पडलेला आहे. त्याची पेटी लूट करूया, कारण की याच्या पेटीमध्ये काहीतरी असणार, कारण की भरपूर लूट करून. एन नाईन्टी फोर सापडलेला आहे आपल्याला आणि पी नाईन्टी. आता इथून आपलं चॅलेंज होतंय सुरू, कारण की आपल्याला ह्या दोन्हीपैकी एका गन चॅलेंज सुरुवात करायची आहे, कारण की तिसरा किल्ला आपल्याला ह्याच गणाने करायचा आहे. तर याच्यामध्ये काही फुकटची गोष्ट याच्यामध्ये काहीच नाही. आता पुढे जाऊन बघूया आपण किती किल करू शकतो. तर मित्रांनो इथं अजून एखादा दुसरा बंदा असायलाच पाहिजे, कारण की इथं हा एकटाच असू शकत नाही. तर आपण इथे एखादा दुसरा ग्रॅनेड टाकून बघूया, एखादा डॅमेज पडला ना आपण डायरेक्ट रश करून आपल्याला तिसरा किल कन्फर्म करायचा आहे आणि त्याची लूट करून चौथा किल कन्फर्म करायचा आहे, म्हणजे हुडकून. भाई इथे क्रिएट्स तर किती आहेत भाई, म्हणजे इथे शंभर टक्के इथे एखादा दुसरा बंदा असायलाच पाहिजे, कारण की इथे क्रिएट्स तर बाबा मी बोललो होतो ना, इथे एखादा दुसरा बंदा असायलाच पाहिजे. म्हणजे यार सोलो खेळताना मागून कुठून कसा पडेल काहीच कळणार नाही. तर आपल्याला याला मारायचं आहे, लॉंग रेंजवरतीच फाईट घेऊया आपण मस्तपैकी. इथं कुठे आहे बंदा, आणि समोर बंदा आणि समोर बंदा आणि headshot.
Triple takedown.
बाई खतरनाक आपण हेडशॉट. बाई त्याने जसं मुंडी दाखवली तसं आपण त्याची मुंडी उडवलेली आहे. आता आपण त्याची लूट लुटूया, म्हणजे कारण की त्याची गनच आपल्याला चौथा एनिमीला मारायचा आहे. तर आपल्याला मस्तपैकी हील करायचं आहे. पहिल्यांदा एक मस्तपैकी आपण हील करूया आणि नंतर त्याची पिटी लुटून त्याच्याच गन आपल्याला चौथा किल करायचा आहे.
तर आपल्याकडे आता किंगफिशर आणि एम पी फाईव्ह एक लेवलची आणि आता आपण समोर गाडीत घेऊया. आणि कारण की गाडीची आपल्याला गरज लागणारच आहे, कारण की हा लय मोठा मॅप आहे, म्हणजे इतका मोठा आहे की पळून आपल्याला बंदे सापडणार नाहीत. आणि आपण गाडी ठोकलेली आहे, म्हणजे आपण रिअल लाईफमध्ये जर अशी गाडी ठोकली ना तर आपल्याला चपलीने मारतील माणसं. तर इथे बंदे सापडतात का बघूया. अबे समोरून बंदे येतोय, त्याला उडूया आणि मस्तपैकी एकशे छत्तीसचं डॅमेज आणि आणि आपण एम पी फाईव्हने किल Confirm केलेलं आहे.
Quadra takedown.
आता याची पेटी लुटूया आणि याच्या पेटीमध्ये कोणती गन सापडते बघा. अरे भाई काय लूट आहे भाई, खतरनाक लूट आहे. हा कॅम्पर्स होता की काय. आणि याच्याकडे एम पी फाईव्ह दोन लेवलची आणि पॅरेफल आणि या दोन गणा घेऊया, स्विच करूया, कारण की आपल्याला एनिमी गन चॅलेंज करतोय म्हटलं या दोन गनानेच खेळायचं आहे. परत आपण गाडी घेतली. ह्या म्हणजे हा मॅप किती मोठा आहे तुम्ही पाहू शकता. म्हणजे आपल्याला नामुमकिन आहे आपण पायाने आपण पळत पळत बंदे शोधणं. तर बंदे आपण शोधायच्या फक्त गाडीनेच, कारण की खूप वेळ लागेल. आणि आता आपण सरळ जाऊया बंद्यापाशी, कारण की इतका वेळ नाही आपल्याकडे. खरोखर मी बंदे शोधून थकलो भाई. नऊ बंदे आलावेत आणि आपण अजून चार किलोवरतीच आहे. म्हणजे गाडीपासून मी उतरलो नाही भाई. तर गाडी पार्क करूया आणि आपण पायाने शोधूया बंदे, पळतच शोधूया. इथं बंदे असायलाच पाहिजे. इथे पाहूया आपल्याला इथं बंदा सापडतो का नाही. इथं पायाचा आवाज येतो म्हणजे इथं बंद असणार. समोर बंदा भाई, मग वाटलेलं इथं बंद असणार. आणि समोर ह्याला एम पी पॉईंट मारूया आणि हेडशॉट भाई, खतरनाक आपण हेडशॉट मारायला.
Penta takedown.
याची पेटी लूट करूया. पाच किलो आपले झालेले आहे, त्याच्यामध्ये कोणती गन सापडते यार. यार हे कॅम्पस आहेत की काय, यांच्यापाशी लूट भाई खतरनाक लूट असते यांच्यापाशी. याच्यापाशी पण एम पी फोर्टी आणि पॅरेफल होती. तर आपण परत गाडीकडे जाऊया, कारण की आपल्याला गाडीची गरज आहे. जशी भाई जवळजवळ आपल्याला झोन येतो ना, आपल्याला गाडीची गरज आहे, कारण की हा मॅप मोठा किती आहे. आणि आपण परत गाडीत बसूया आणि परत गाडीत बंदे असे बंदे जोपर्यंत सापडत नाही ना तोपर्यंत आपण गाडी सोडायची नाही. आपल्याला भरपूर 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 मॅप फिरायला लागणार आहे, मगच बंदे सापडणार आहे. इथं आपण वेस्ट घेऊया, कारण की ड्रॉपमध्ये वेस्ट असतंच, तर आपल्याला गनची गरज नाही, आपल्याला वेस्टची गरज आहे. आपण पहिल्यांदा वेस्ट घेऊया. ओ भाई चार लेवलची वेस्ट. परत गाडी, गाडी सोडायची नाही आपल्याला. आपण बंदेबाज खरोखर जास्त सात बंदे राहिले आणि पाचच किल. आपल्याला बुया करायचा आणि चॅलेंज कंप्लीट करायचा, कुछ भी हो जाए आपण हे चॅलेंज कंप्लीट करेगे रहेगा, करके रहेगा. फायनल फाईट. बंदे यार सापडेनाच झाल्यात. फायनल फाईट आली, अजून बंदे सापडेना. वेर is a बंदे भाई, किती कॅम्प करणार भाई. आता सीझन पण संपत आला तरी सुद्धा कॅम्पर्स आहेत. आणि समोर बंद्याला उडवलेला आपण एम पी फोर्टीन किंवा. अरे भाई बंदा, भाई बंदा खतरनाक प्रो बंदा आहे आणि बंद्याचं काम समाप्त. आपल्यापासून प्रोगिरी चालणार नाही, कारण की आपण त्याला खूप डॅमेज दिलेलं.
Unstoppable.
तर याच्यापासून भाई एम टू फोर आणि एम टेन भाई कतई लूट आहे भाई. आपण जेवढे बी बंदे मारल्यात ना त्यांच्यापाशी लूट कतई झेर लूट होती. म्हणजे आपण जेवढे पण मारल्यात तेवढे कॅम्पर्स मारल्यात. आणि आपण भाई बंदे शोधतोय आणि आपल्याला कॅम्पर्स भेटत आहे. परत आपण गाडी घेऊया आणि लास्ट बाय बंदे राहिले त्यांना हुडकून मारायचं आहे आपल्याला. मित्रांनो मी एवढी गाडी चालवली, एवढी गाडी चालवली की मी आतापासून दुबईला गेलो असतो. इतकी गाडी चालवली, परंतु लास्टचा बंदा मला अजून पण सापडला नाही. त्याला काय जमिनीनं खाल्लं की काय? ए समोर आहे, समोर आहे भाई, बडा उडला नाही यार. रश करून सीधा हेडशॉट भाई. ओ भाई ये क्या हुआ है प्रभू? यार बुया नाही झाला. मी शंभर टक्के दिलेले पण बुया करायचा, पण बुया नाही झाला यार. I hope की मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपण अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय.